नंतर आता उडान ग्रुप आपल्यासमोर पथनाट्य सादर करणार आहे. पथनाट्याचा विषय आहे मतदान जनजागृती. सहभागी होणारे कलाकार सारंग, श्रेया, सौरभ व संघ. Hello, hello.
आमच्या बाप्पाने गणपतीला आणखी एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या त्यांच्यासाठी. हॅलो.
हॅलो.
आमच्या ग्रुपचं नाव आहे उडान. आमच्या नाटकाचं नाव आहे मतदान जनजागृती. मतदान कर तू मतदान कर, मतदान तू मतदान कर.
करू लोकशाहीचा बळकट कणा, मतदारांना मतदानाचा हक्क चला चला.
चला चला हो सगळे चला,
मतदानाचा हक्क बजावायला चला. मामा मामी काका काकू चला चला हो सगळे चला, मतदानाचा आवडीचा उमेदवार निवडायला चला.
अरे माधव, सकाळी सकाळी कुठे चालला रे? कसली आहे गडबड? मतदानाला चला काय म्हणताय? लय जोशात दिसत राव तू.
अबे लेका बैताड तोंड्या, तुला समजत नाही का उद्याला मतदान आहे ना? तू तर अजून झोपलाच आहे. अरे चल सगळ्या.
हो मताली, ऐकलं का? हा माधव काय म्हणतोय की उद्या मतदान आहे आपल्या गावच्या शाळेत.
हो बापा, आज सकाळच्या आरतीत बाया म्हणत होत्या, गोष्टी करत होत्या, मतदान आहे मतदान आहे. तो खरा आदमी आहे ना गरीबाचा खरा, तोच मतदान खरा आहे. सर्व आपण त्यालाच निवडून देऊया.
क्या बोलते मताली बहनी, बड़ी जोर शोर से तीनों में बातें चल रही है मतदान मतदान की.
अरे अमीन भाऊजी, ते राघव भाऊजी आहे ना, त्यांनी बरोबर सांगितलं यांना. यांना तर माहीतच नव्हतं उद्या मतदान आहे म्हणून.
हाँ, तो होना सच है, मतदान करना जरूरी होता है.
क्या बोल रहे हो? हमें भी हक है मतदान करने का. हम सब हमारा हक जताएंगे. हम सब महिला जनजागृति करेंगे. हमें भी अधिकार है मतदान करने का.
अहो मताली वहिनी, चलता का हो उद्या कोंडण्यपूरच्या यात्रेले?
हो बापा, तुला माहित नाही का उद्या मतदान आहे ना? तुला कर्णपुरी जायचं आहे?
हो बाप्पा, माझे तर डोळेच खुलले. ह्या मोबाईलनं तर नुसतं येडं करून टाकलं बाप्पा. चला पहिले आधी उद्या आपण मतदानाला करू, मतदान करू.
अहो मताली वहिनी, उद्याला त्यांनी बायकांना सांगा की पहिले मतदान करायला चला, मग गावाच्या आरती देवीच्या आरतीला चला.
हो बाबा, सांगते मी. चला तर मतदारांनो, मतदानाला चला, सन्मान द्या बाबासाहेबांच्या राज्यघटनेला. तर आपण शपथ घेऊया.
आम्ही भारताचे नागरिक.
आम्ही भारताचे नागरिक.
शपथ घेतो की.
शपथ घेतो की.
मतदान हा आम्हाला.
मतदान आम्हाला.
राज्यघटनेने दिलेला अधिकार आहे.
राज्यघटनेने दिलेला अधिकार आहे.
तो आम्ही बजावणारच.
तो आम्ही बजावणारच.
कितीही महत्वाचे काम असले तरी.
कितीही महत्वाचे काम असले तरी.
वेळेत वेळ काढून.
वेळेत वेळ काढून.
मतदानाला जाऊ.
मतदानाला जाऊ.
कोणत्याही प्रकारची टाळाटाळ करणार नाही.
कोणत्याही प्रकारची टाळाटाळ करणार नाही.
देशाचे संविधान.
देशाच्या संविधान आणि अधिकाराला.
अधिकाराला. टाळला जाणार नाही.
टाळला जाणार नाही.
याची आम्ही खबरदारी घेऊ.
त्याची आम्ही खबरदारी घेऊ.
मतदानाचा हक्क बजावू.
मतदानाचा हक्क बजावू.
लोकशाहीचा बळकट करू.
लोकशाहीचा बळकट करू.
आम्ही ही शपथ घेतो.
आम्ही ही शपथ घेतो.
मतदान कर तू मतदान, मतदान, मतदान.
मतदान.